अगं काय करतेस रेशमे? तुला काही आडबीड लागलंय का?
हो लागलं यार. आताच नाही, आपण मराठी शाळेत होतो ना तेव्हापासून मला तुझं याड लागलं या. मला आवडायचाच तू. आणि हायस्कूलला गेल्यावर कळलं ती फक्त आवड नव्हती.
मग काय होतं?
प्रेम होत. तुला केवढं आवडती ना माहीत आहे मला, पण तिच्या आधीपासून बी मला तू आवडतोस अभ्या.
मग तवाच का नाही सांगितलंस?
मला वाटलं तुला कळल, कारण मधासारखं प्रेम हा आहे हे सांगायचं नसतं. आपसू कळतं एकमेकाला. तुला बी कळल माझ्या काळजीतनं, डोळ्यातल्या पाण्यातनं, केलेल्या मदतीतनं.